हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या eKYC बद्दलची अजून एक अपडेट तुमच्या समोर घेऊन येतो आहे. लाडक्या बहिणींनो, वेबसाईट अपडेट झालेली का? त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होते, पती नसेल, वडील नसेल, बहिणी अनाथ असेल, यांचे डॉक्युमेंट अपलोड करायचे होते. त्याचबरोबर ज्या बहिणींचा फॉर्म चुकताना म्हणजे फॉर्म भरताना चुका झालेली आहे, काही बहिणींनी होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी होय केलेलं आहे, काही बहिणींनी जात प्रवर्गामध्ये चुका केल्या आहे, काही बहिणींनी आपल्या वडिलांच्या किंवा पती नसताना आपल्या नातेवाईकांच्या नावाने eKYC केलेली आहे, अशा बहिणींना एडिटचे ऑप्शन आले का, कुठे आले, सगळंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि मला एवढं म्हणायचं आहे की हे सगळं करताना सरकारने गेल्या 18 नोव्हेंबरला GR आणलेला होता आणि आज 27 तारीख आहे, म्हणजे GR उलटून 9 दिवस झाले आहे, तरी सुद्धा या वेबसाईटला कोणत्याही पद्धतीची अपडेट आलेली नाही. तर सरकार झोपलेलं आहे का, का झोपेचं नाटक करत आहे? निवडणूक समोर आलेली आहे, तर निवडणूक पूर्वी सरकारने हे करावं, अन्यथा या निवडणुकीमध्ये सरकारला मोठ्या पराभवाला समोर जावं लागेल, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न लाडक्या बहिणींचा होता की ज्या बहिणींची जात प्रवर्ग निवडताना चुका झाली त्या बहिणींसाठी एडिटचं ऑप्शन येणार का? तर याच्याबद्दलची माहिती भेटली आहे, हो, यांच्यासाठी एडिटचं ऑप्शन येऊ शकते, बरोबर. कंपल्सरी नाहीये, कारण जात आणि प्रवर्ग मागे पुढे झाली तरी काही हरकत नाहीये, कारण की ही जी योजना आहे सर्वच बहिणींसाठी आहे, तरी सुद्धा एडिटचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध राहू शकते. त्यानंतर दुसरा प्रश्न होता लाडक्या बहिणींचा, ज्या बहिणींनी होयच्या जागी नाही केलं आणि नाहीच्या जागी काय केलं, होय केलं. सेम इथे पण होयच्या जागी नाही आणि नाहीच्या जागी होय, कारण दोन्ही प्रश्न कन्फ्युजिंग असल्यामुळे अनेक बहिणींनी चुकीच्या पद्धतीने ही जी eKYC आहे ही सबमिट केली होती, म्हणून त्यांचे प्रश्न चुकले होते. तर अशा बहिणींसाठी सुद्धा एडिटचं ऑप्शन येणार का? तर इथेही दाट शक्यता आहे, येणार म्हणजे येणार. कारण या ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल, काही युट्यूबर्स म्हणताय, काही वृत्तपत्र म्हणताय, या प्रश्नांमध्ये होय झालं किंवा नाही झालं तर काय होणार आहे की माहिती पडेल ना की बाबा खरंच तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी वेतन घेतं का, निवृत्त वेतन घेतंय का, बरोबर. तर हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे, म्हणून इथे सुद्धा तुम्हाला आता एडिटचं ऑप्शन येणार याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, अशा बहिणींनी काय केलं होतं, घाईघाईमध्ये आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकलेला होता आणि त्याच्या माध्यमातून त्यांची eKYC पूर्ण केली होती. तर अशाही लाडक्या बहिणींना एडिटचं ऑप्शन या ठिकाणी येऊ शकते, अशाही बहिणींसाठी एडिटचं ऑप्शन या ठिकाणी येऊ शकते. म्हणजेच काय, ज्या बहिणींनी वडील आणि पती नसताना नातेवाईकांच्या क्रमांकाने, आधार क्रमांकाने eKYC केली त्यांच्यासाठी सुद्धा एडिट येणार. ज्या बहिणींनी जात आणि प्रवर्ग चुकवलं असेल त्या बहिणींना इथे, ज्या बहिणींनी होय आणि नाही केलं त्या बहिणींना या ठिकाणीच काही एडिटचं ऑप्शन दिलं जाऊ शकते. त्याच्यानंतर अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न होता की दादा आम्हाला वडील नाही आहे, दादा आम्हाला पती नाही आहे, किंवा हाच प्रश्न आपण सरकारपुढे सुद्धा ठेवला होता. आणि ज्या बहिणींना वडील नाही, पती नाही, त्यांनी सरळ सांगितलं आहे की आता अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्ही अर्ज सबमिट करा, मान्य आहे, डॉक्युमेंट सबमिट करा. पण अजूनही अंगणवाडी सेविका म्हणताय की आम्ही डॉक्युमेंट घेऊ शकत नाही किंवा आम्ही तुमच्याकडनं डॉक्युमेंट घेतले तर आम्ही पुढे काय करू, आम्हाला सरकारकडनं आदेश आलेला नाही आहे म्हणून डॉक्युमेंट्स घेत नाही आहे. मग 9 दिवस होऊन गेले GR काढून सुद्धा, तर सरकार झोपेचं नाटक करत आहे का पुन्हा, बरोबर? तर मला इथे सांगायचं आहे, याच ठिकाणी तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाईल. म्हणजेच काय, तुमचे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे, त्याचबरोबर त्यांचं डायव्हर्स सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे. अशा बहिणींसाठी या ठिकाणी एडिटचं ऑप्शन येणार म्हणजे येणार. हे तर त्रिकालबाधी सत्य आहे, पण हे सरकार कधी आणतं यामध्येच आता आपल्याला वेट करायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला बाकीचे प्रश्न सोडवले. सोबतच अशा काही बहिणी आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, अशा बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही कारण त्या बहिणींनी कधी प्रमाणपत्र काढलेच नाही किंवा डेथ सर्टिफिकेट नाही. अशा बहिणींनी लवकरात लवकर, अजूनही वेळ गेलेला नाही आहे, अजूनही 34-35 दिवस बाकी आहे, तर अशा बहिणींनी या 35 दिवसांमध्ये लवकरात लवकर डॉक्युमेंट्स काढावे आणि ही eKYC complete करावी. ज्या बहिणी आता पती आणि आपल्या वडिलांपासून वेगळ्या राहतात पण त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आणि पती किंवा वडील तुम्हाला OTP देण्यालाही प्रोत्साहन करत नाहीत, अशा बहिणींनी एक जर बेपत्ता असेल तर तुम्ही काय करा, एक पोलीस कंप्लेंट करा. बेपत्ता असेल तर पोलीस कंप्लेंट करा आणि आपल्या तहसीलमधून त्याला काय करा, ॲफिडेव्हिट करून घ्या. बट जर लाडक्या बहिणीनं तुमचे पती किंवा वडील जिवंत आहे, बेपत्ता नाहीत, माहीत आहे कुठे राहते, आपण ते तुम्हाला OTP देईल की नाही माहीत, अशा स्थितीमध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या माध्यमातून तो OTP मागण्याचा प्रयत्न करा आणि तुमची eKYC काय करा, कंप्लीट करून घ्या, कारण की सरकार अजूनही त्याबद्दल काहीही बोललेलं नाही, बरोबर. समजा जर अजून आलंच नाही तर सरकारने तिथे GR मध्ये सांगितलं होतं आणि फेसबुक पोस्टला सांगितलं होतं आदित्य तटकरेंनी मॅमनी की अंगणवाडी सेविकांकडे 31/12/2025 पर्यंत काय करायचे, डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. आणि सोबतच त्यांनी सांगितलं होतं जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. तर मी तुम्हा सर्वांना सांगतोय की तुम्ही 30 नोव्हेंबर पर्यंत वेट करा.
आणि वेट केल्यानंतर जर काही आलंच नाही तर तुम्ही काय करा, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुमचा अर्ज जाऊन सबमिट करा. समजा अंगणवाडी सेविकांनी नाही घेतला तर तुम्ही महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जाऊन सुद्धा सबमिट करू शकता. त्याच्यानंतर जे सगळे प्रश्न सुटले आहे का लाडक्या बहिणींचे, तर काही दिवसांच्या पहिले आदिती तटकरेंनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं होतं की आम्ही सगळे प्रश्न सोडू. याच्यावर मी तर जबरदस्त व्हिडिओ पण बनवला होता. पण अजूनही ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स आहे पण अपलोड करण्याचा ऑप्शन नाही आहे, अंगणवाडी सेविका म्हणते आम्ही कागदपत्र घेत नाही, आम्हाला वरतून काहीही आदेश मिळालेला नाही आहे, बरोबर. काही बहिणी अशा आहे की त्यांना OTP जात नाही, पहिलाच OTP जात नाही, पहिलं हाफ KYC complete होते पण त्यांच्याकडे पती आहे, वडील आहे, त्यांना सुद्धा मग आता सेकंड OTP जात नाही. मग अशा बहिणींनी काय करावं? त्यानंतर पात्र यादीमध्ये नाव नाही, अशा सगळ्याच बहिणी निकषामध्ये बसतात, सर्वच निकषामध्ये बसतात, पण त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे. याबद्दल सरकार आपलं तोंड कधी उघडणार आहे हे सुद्धा बघण्यासारखं आहे. त्यानंतर पहिल्या OTP मध्ये म्हणजे लाभार्थी बहिणीकडेच काय नाही आहे, मोबाईल नाही आहे, तर अशा वेळेस त्या बहिणींनी काय करावं? त्याच्यानंतर त्यांच्या पतीकडे किंवा वडिलांकडे मोबाईल नाही आहे, या बहिणींनी सुद्धा काय करावं की नवीन सिम घ्यावं, नवीन मोबाईल घ्यावा, काय करावं काय नाही हे आदितीताई तटकरेंनी किंवा मंत्रिमंडळाने कोणीतरी येऊन आपल्या प्रश्नांना उत्तर द्यावं. जसं काल आदितीताई तटकरेंनी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये लिहिलं होतं eKYC ठरली गेम चेंजर, 52 लाख महिला अपात्र, 1500 रुपये बंद. हा जेव्हा मी सकाळी व्हिडिओ बनवला होता याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो. तसंच लगेच लाडक्या बहिणींनो इव्हिनिंग म्हणजे दुपारच्या कालावधीमध्ये हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि हा संध्याकाळची त्यांची न्यूज आहे. 52 लाख लाभार्थी काय आहेत, निराधार आहेत म्हणते बातम्या. मग मान्य आहे निवडणूक पुढे आली म्हणून तुम्ही ही न्यूज या ठिकाणी दिली, बरोबर. निवडणूक आली म्हणून तुम्ही लगेच अशा पद्धतीचा व्हिडिओ मी बनवला की बाबा 52 लाख महिला आता अपात्र ठरणार आहे आणि निवडणूक आली म्हणून तुम्ही काय केलं, डायरेक्ट ट्विट केलं, फेसबुकला टाकलं, पोस्ट केली. पण 2 महिन्यापासून माझ्या लाडक्या बहिणींच्या या सगळ्या मागण्या आहे तुम्ही अजूनही दुरुस्त करत नाही आहेत, तर नेमकं काय समजायचं आम्ही हेच सांगा आम्हाला. आणि लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा इथे सांगा की आपण समजायचं काय की ज्या ठिकाणी एका बाजूला अशा पद्धतीची पोस्ट ज्या दिवशी व्हिडिओ बनवला त्याच दिवशी पोस्ट करू शकतात, पण या मागण्या आपण तर गेल्या 2.5 महिन्यापासून करतोय, तर 2.5 महिन्यापासून हे प्रश्न का सुटले नाही आहेत तुम्ही विचार करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण तुम्ही जर बोललात तर अशा पद्धतीच्या लाडक्या बहिणींना काय होईल, आपल्या आवाजाला, बुलंद आवाजाला सरकारपर्यंत पोहोचवता येईल आणि त्याच्या माध्यमातून अशा ट्विट आपल्याला किंवा पोस्ट आपल्याला करून घेता येईल. बघा, मी सकाळी व्हिडिओ बनवला होता, लाडक्या बहिणींना तुम्ही दिल्या प्रसादामुळे आदित्य तटकरेंनी स्वतः फेसबुकला माहिती दिली, 52 लाख बहिणी अपात्र नाहीत. मी आज सकाळीच यावर व्हिडिओ बनवला होता, लाडक्या बहिणींना म्हटले होते की तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपलं काम होईल आणि याच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, वेबसाईट कधी अपडेट होते अजूनही आपल्याला माहिती नाही, पण ती लवकरच होईल हे सांगू इच्छितो. कागदपत्रे अपलोड करण्याचं ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळालं, एडिटचे ऑप्शन सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आणि पण हे लवकरात लवकर सरकारने करावं एवढंच या ठिकाणी सरकारकडे नम्र होऊन मी मागणी करतो. अन्यथा आम्हाला सुद्धा जसं 52 लाख बहिणी अपात्र केलं तशाच पद्धतीचा व्हिडिओ होऊन तशीच कडकडाटून टीका तुमच्यावर करू शकतो. पण आता तुम्ही ही मागणी आमची ॲक्सेप्ट करावी, निवडणूक पुढे आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला पराभवाला समोर जायचं नाही आहे तर तुम्ही नक्की करा. आता लाडक्या बहिणीनं तुमचा वेळ आहे, तुमची प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट येणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवणं गरजेचं आहे. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.